नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. कालपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होणे सुरू झालेले आहे आणि लाखो महिला भगिनींच्या खात्यावर पैसे काल आलेले आहे. त्यानंतर आता ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे आलेले नाही त्यांनी नेमकं काय करायचं आहे, म्हणजे त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे, तर त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा लाडक्या बहिणींनो, एक महत्वाची बातमी आजच आलेली आहे आणि लाडक्या बहिणींसाठी मंत्री आदितीताई तटकरे यांनी एक ट्विट केलेलं आहे आणि त्या ट्विटमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे आलेले नाही तर त्यांनी नेमकं काय करायचं आहे, तर ते आपण पुढे बघणार आहोत. तर बघूया ही बातमी काय आहे. बघा, मंत्री आदिती तटकरे यांनी केलेल्या ट्विटनुसार पहिल्या टप्प्यात आधार सीडिंग राहिलेल्या सुमारे 12,87,530 भगिनींना सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. तर बघा, पहिल्या टप्प्यामध्ये ज्या लाडक्या बहिणींना उर्वरित जे काही पैसे होते ते मिळालेले नव्हते, म्हणजे मागील 5 हप्त्याचे पैसे त्या लाडक्या बहिणींना मिळालेले नव्हते, तर ते कशामुळे, त्यांचं आधार सीडिंग झालेलं नव्हतं. अशा 12 लाख महिला भगिनींना मागील 5 हप्त्याचे पैसे आलेले आहे. तर त्यामुळे होऊ शकते कालपासून हे पैसे वितरणाला सुरुवात झालेली आहे. काही लाडक्या बहिणींना 7,500 रुपये मिळालेले आहेत, तर काही लाडक्या बहिणींना हे 4,500 रुपये त्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यावर नेमके किती पैसे जमा झालेले आहेत तर कृपया कॉमेंट्स करा आणि ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नसेल त्यांनी सुद्धा एक कॉमेंट्स करायचे आहे. त्याचबरोबर या व्हिडिओला एक लाईक सुद्धा करा, कारण यामुळे काय होणार आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून जाईल आणि गव्हर्नमेंटच्या प्रतिनिधीपर्यंतही हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांनाही कळेल की लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे मिळालेले नाही. तर त्यामुळे कृपया एक लाईक करा, त्याचबरोबर कॉमेंट्स करा. तर बघा, कालपासून वितरणाला सुरुवात झाल्यानंतर जवळपास 12,87,000 लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहे. त्यानंतर पुढे बघा, या बातमीमध्ये काय म्हटलेलं आहे की दुसऱ्या टप्प्यात सुमारे 67,92,292 भगिनींना डिसेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता उर्वरित पैसे तर गव्हर्नमेंटने पाठवलेले आहे. त्याचबरोबर जो दुसरा टप्पा आहे तर या दुसऱ्या टप्प्यामध्ये डिसेंबरचा जो काही हप्ता आहे तो 1500 रुपये मिळणार आहे, तर त्याची सुद्धा प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आज उद्या परवा या 2-3 दिवसामध्ये हे 1500 रुपये अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा पण होतील. अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे कालपासून जमा पण झालेले आहे आणि ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत हे पैसे मिळालेले नसेल, फक्त 7,500 रुपये मिळालेले असतील, तर त्यांना सुद्धा आता आजपासून हे पैसे मिळणार आहे. त्यानंतर बघा, आता या महिलांना देखील मिळणार दिलासा. नेमक्या कोणत्या महिला आहे की त्यांना दिलासा मिळणार आहे? आणि लाडक्या बहिणींनो, आता आपण समोर बघूया की नेमकं जर आपल्या खात्यावर पैसे आले नसेल तर आपल्याला काय करायचं आहे. तर आजपासून डिसेंबरचा हप्ता मिळण्यास सुरुवात झालेली आहे. यातही या योजनेबाबत मोठा निर्णय घेतला आहे. ज्या महिलांना बँक खात्याला आधार कार्ड लिंक नसल्यामुळे पैसे मिळण्यास अडचण आली होती, आता अशा महिलांना देखील पुढील 4 ते 5 दिवसात पैसे मिळणार आहे. याबाबत मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. तर आधार मॅपिंगमुळे अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे वर्ग करताना गव्हर्नमेंटला अडचणी आलेल्या होत्या. त्यामुळे आता बऱ्यापैकी काही लाडक्या बहिणींचा आधार मॅपिंग झालेला आहे, तर त्यामुळे त्यांच्या खात्यावर पुढील 4 ते 5 दिवसामध्ये पैसे जमा होणार आहे, असं आदितीताई तटकरे यांनी म्हटलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, कालपासून ही जी काही प्रक्रिया आहे पैसे जमा करण्याची, तर ती प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि लवकरच आपल्या खात्यावर या योजनेचे ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर अजून 7,500 रुपये जमा झालेले नसेल तर त्यांना आज, उद्या, परवा पुढील 4 दिवसामध्ये पैसे, 4 ते 5 दिवसामध्ये पैसे जमा होतील. त्याचबरोबर काही लाडक्या बहिणींना 4,500च मिळालेले आहे, तर जे काही उर्वरित पैसे आहेत ते सुद्धा जमा होतील. त्याचबरोबर डिसेंबरचा जो काही 1500 रुपयाचा हप्ता आहे तर तो पुढील 4 ते 5 दिवसामध्ये जमा होणार आहे. तर आता लाडक्या बहिणींनो, आपल्याला काय करायचं आहे, ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही तर त्यांनी काय करायचं आहे? तर लाडक्या बहिणींनो बघा, आता आपल्याला काय करावं लागेल, 4 ते 5 दिवसाची वाट बघावी लागेल. कारण होऊ शकतं की काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर काल पैसे जमा झाले, आजही सकाळपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, उद्या आणि परवा अजून हे पैसे 3 ते 4 दिवस लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे, म्हणजे तब्बल 31 डिसेंबर पर्यंत. आणि तर लाडक्या बहिणींनो, ज्यांच्या खात्यावर जर पैसे जमा झालेले नसेल तर त्यांनी काय करायचं आहे, एकदा आपल्या बँकमध्ये जायचं आहे. बँकमध्ये जाऊन चौकशी करा की आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेत की नाही, तर याची चौकशी करा. ज्यांचं पोस्टल अकाउंट असेल तर त्यांनी पोस्टात जायचं आहे, तिथे पण चौकशी करायची आहे. तिथे सुद्धा होऊ शकते की आपल्याला मेसेज आलेला नसेल परंतु आपल्या खात्यावर हे पैसे जमा झालेले असेल. त्यानंतर दुसरी गोष्ट, काही लाडक्या बहिणींचं काय झालेलं आहे की आधार मॅपिंग नाही, म्हणजे आधार नंबर हा बँक अकाउंटला लिंक अजून झालेला नाही, त्यामुळे सुद्धा त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे तात्काळ आता उद्या लिंक करून घ्या, जर झालेलं नसेल तर त्यांच्याही खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. आणि तिसरी गोष्ट, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जायचं आहे आणि तिथे चेक करायचं आहे. जर आपला फॉर्म योग्य असेल, म्हणजे त्याच्यामध्ये जर त्रुटी दाखवल्या नसेल तर आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. परंतु जर स्क्रुटिनीमध्ये आपल्या खात्यावर त्रुटी दाखवण्यात आलेल्या असेल तर त्या त्रुटी पूर्ण करणे गरजेचं आहे, तरच आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर या सगळ्या गोष्टी करणं अतिशय गरजेचे आहे, तरच आपल्या खात्यावर या योजनेचे आतापर्यंतचे जे काही 9,000 रुपये आहे तर ते 9,000 रुपये जमा होतील, अन्यथा या योजनेचे पैसे आपल्याला मिळू शकणार नाही. त्यामुळे आता चिंता करू नका, काळजी करू नका, पैसे तर गव्हर्नमेंटने जमा करायला सुरुवात केलेली आहे. फक्त आपलं काम आहे की अगोदर सांगितलेल्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहे तर त्या पूर्ण करा, तरच आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर परत एकदा ज्या लाडक्या बहिणींना हे पैसे मिळालेले आहेत त्यांचं आपल्या चॅनलच्या वतीनं अभिनंदन. त्याचबरोबर अजूनपर्यंत ज्या लाडक्या बहिणींना हे पैसे मिळालेले नाही तर अपेक्षा करूया की त्यांना सुद्धा पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये हे पैसे जमा होऊन जातील. धन्यवाद.